तुम्ही कशासाठी आलता ग? पाणी.
तिथं नाही पाणी.
तिथे शाळेत नाही का पाणी तुम्हाला?
हम्म.
जावा आता शाळेत, पळा.
लाईट तर गेली बाई.
लय उशीर झाला का? भाजी केली झाली की भाजी. चपाती आहे ते देऊ का चपाती?
कशावर करते?
पालकाची भाजी आहे रात्रीची, आणू का?
हं?
नाही खातो का? आज मस्त आबाळ आलेलं आहे. सकाळी सकाळी लय ऊन होतात आणि आता आबाळ आले. छान वारं सुटलेलं आहे बघा. तुमच्याकडं आहे का मग पाऊस? आमच्याकडं पाऊस नाही, पण पावसाचं वातावरण झालेलं आहे आता आणि सकाळपासून लय ऊन लागत होतं. कशा आहात मग सगळेजण? झालं का दुपारचं जेवण वगैरे?
तुमच्याकडं आहे का मग पाऊस? आमच्याकडे 2 आठवडा झाला पाऊस नाही, नुसतं ऊन पडायला लागले. आता वातावरण झाले बघा पावसाचं. आणि दुपारी सकाळपासून तर काय ऊनच होतं, इतकं ऊन. तुम्हाला भाजी आणू का? बघा आमच्या घरात सकाळपासून लाईट नाही, अंधार पडलेला आहे. काय काय होतंय तुला? अजिबात नाही, बस गप. चला म्हणलं 10 मिनिटं बोलूया, टाइमपास तेवढाच. लाईट पण नाही, पोरं गेले शाळेत. बोला. शेंगा त्यात का टाकल्यात? काय त्याच हाताने खाताय पण माती किती शेंगाला, त्याच हाताने खात्यात आणि त्याच हाताने भाकर पण. चपाती आणू का? मग भाकर तेवढीच आहे काय? बोला, कशा आहात सगळेजण? माझं झालंय थोडंसं टाइमपास आणि पोरं पण गेले ती शाळेत. आणि लाईट पण नाही सकाळपासून आमच्यात. सकाळपासूनच लाईट नाही आहे का नाही? तुम्ही आल्यापासून लाईट नाही, त्याच्या आधीपासून नाही लाईट. तुम्ही याच्या आधीपासून नाही. चला, नेट पॅक संपलंय माझं.
मी आल्यावर होती.
नेट पॅक समाप्त झालेलं आहे माझं. थोडंच राहिलं होतं.
ताईसाहेब रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आकाश दादा काय चालले ताईसाहेब? काय नाही दादा, चालले निवांत. दाजी कुठे गेले आहेत ताईसाहेब? दाजी गेलेत कामावरती बघा दादा,
खाली कशाला गेलतो बरं.
कामाला गेलेत बघा दाजी, सकाळी लवकर गेलेत. कसं आहे दादा, बरं आहे का?
काय खाली जात सारखं
जेवण झालं का?
तोंडाची भाकर खायला लागली आता.
मंगळवार नाही का?
मी नाही करत मंगळवार.
का?
हे बघा रिक्षा चालवायला गेली का? हो. हे बघा जावा जावाची कशी भांडणं लागलेत.
होय. सांगा की भांडणं लागली म्हणून.
कसे भांडणं करायला बघा जावा जावा. कॉमेडी भांडण चालू आहे तर
शेंगा खाऊ दे म्हणा आम्हाला आधी.
रक्षा म्हातारी इकडं आली, तू कशाला खाली गेली?
कॉमेडी भांडण.
कोण नाही गवताला बोलवायला गेली ती, साळूला गेली साऊ राणीने दोघी गेली ती.
कोणच्या राणी?
तिला गोळा बघायची राणी.
उपवास आहे श्रावण महिना.
आणि बाई
सांग,
ताईसाहेब होय का दाजी?
मग ती
कामाला नाही गेली.
दादा
बैला इचरा म्हणलाय, ती ऑनलाईन झाले पण का दावा नाही कसं कसला ती नंबर चुकलाय काय म्हणते ते बघा ह्याचा आधार कार्डाचा.
होय काय? माझा पण उपवास आहे पण आजच्या दिवसच आहे.
तुमचं जे आधार कार्ड आहे तीच आणलं होतं की तुला
मंगळवार असतो फक्त.
हा, मग त्याच्यावर ते म्हणलं की आधार कार्ड हे घेऊन या बघू.
अख्खी श्रावणी धरता काय दादा महिनाभर?
आता काल तर म्हणलं झालं या पावती घेऊन जावा, आणि आज बघतोय तर आज म्हणला होईना.
हम्म. हम्म.
श्रावणी तसं श्रावणी वगैरे काय नाही, आजच्या दिवस
झालं नाही अजून ती
तुला
उपवास.
दावा नाही म्हणून काय
कालच म्हणले होते सगळे ओरिजिनल कागद घेऊन जा म्हणून.
रक्षाबंधनला कधी येऊ ताईसाहेब?
तिथं होय आधार कार्ड हे होय.
या की दादा या, रक्षाबंधन दिवशी या.
ओरिजिनल कागद सगळे घेऊन जा.
युट्यूबला रक्षाबंधन दिवशी या.
जाते का चालते बर.
घ्या की भाजी.
किती आली भांडी?
बोला मराठीत, बोला मराठीत.
आम्हाला माहित
तिथले त्या शेंगा या
निशांत पाटलाच.
तिथले ते होय आणि इकडले
कधीच झाले, एवढ्याच राहिल्या होत्या थोड्याशा, एवढ्या एवढ्याशा. ठीक आहे, आता मी फोडायला घेतल्या.
नऊ नऊ त्या चव्हाणाच्या गेले.
कुठं ती झाल्या की कधीच कधी झाली शेंग.
म्हणजे भारत नव्हती शेंग कसली पोकाळाच्या वाळल्या होतं.
अहो आता त्या शेंगदाणच नव्हतं काय, काय झालं होतं, शेंगदाणच नव्हतं काय रे.
जायचे म्हणलं गवता 2 वाजून गेले त्या.
दोन कशाचा, 2:30 वाजले त्या की.
सगळं कामाला नाही गेली.
आठ का कोण
हं.
आम्हाला नाही गेली.
चालू नाही माता माता नाही बरं.
कशा भांडण करत्यात बघा, जावा जावा लांबनं भांडण करत्यात आणि जवळ आली की <laughs> मी बसले आता.
काय करायचं मग? सांगा गेली की कुठं?
कुठं?
कुठे गेली कुलूप लावून?
मंजुषा.
दोन नाही.
चला बाय.
कुलूप लावले की दोन्ही समजायला.
काय माहिती.
वचा बोल नाही मला.
नाही.